महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी शहरातील आरोग्य माता केंद्र व ज्योती भवन या संस्था गरजू गोरगरीब वर्गासाठी परमेश्वरी शक्तीची अनुभूती देणारे केंद्र आहेत. गेल्या पंचवीस वर्षात लाखो गरजूंनी येथील आरोग्य सेवांचा लाभ घेतलाय. शिक्षण केंद्राच्या माध्यमातून उपेक्षित घटकांना मुख्य प्रवाहात येण्याचे भाग्यही लाभले. ही दोन्ही केंद्रे राज्याचे भूषण आहे, असे मत नाशिक धर्मप्रांताचे महागुरू स्वामी बारथोल बरेटो यांनी व्यक्त केले. आरोग्य माता केंद्राच्या प्रांगणात संस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाचे आयोजन प्रसंगी ते बोलत होते. एकोणीसशे तेवीस पासून तालुक्यात मिशन कार्य सुरू होऊन त्यामार्फत दिल्या जाणाऱ्या सेवांचा विस्तार मोठ्या प्रमाणावर झाला आहे. बंगळुरूच्या मेडिकल मिशन सिस्टर या संस्थेची वैद्यकीय सुविधा देणारी शाखा सुरू होऊन रुग्णांची खर्चिक उपचार थांबून येथील सेवाभावी कार्य तालुक्यात आदराचा व कौतुकाचा विषय ठरला आहे. यावेळी नाशिक चर्चचे प्रमुख फादर विजय गोन्साल्विस, भिंगार चर्चचे प्रमुख फादर विश्वास परेरा, सोशल सेंटर नगरचे father S A Patrick, father S G Joshi, बंगळुरूच्या secular मिशनचे प्रमुख सिस्टर जेमा रॉड्रिक्स, ज्योती भवनच्या व्यवस्थापिका sister Lucy Dibrito, sister Sheila Jadhav, sister Kirti Makasare, जर्मनीहून आलेले संस्थेचे विश्वस्त मायकेल कुनट, एलिझाबेथ कॅथरीना यासह माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, ज्येष्ठ कवी हुमायूं आतार आदींसह अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, नाशिक जिल्ह्यातील उपासकांसह स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना बरेतो म्हणाले, सामाजिक जाणीवेच्या भावनेने केलेल्या कामाचा समाधानाबरोबरच आत्मपरीक्षणाचा सुद्धा मुद्दा विचारात घेतला तर नवीन कल्पना अंमलात आणता येतील. सेवा कार्य कधीही पूर्ण होत नाही. यामध्ये परिस्थिती व काळानुरूप चांगले बदल करत या कार्याची व्याप्ती वाढवता येते. सेवाभाव हाच कर्तव्यभाव बनल्याने येथील आरोग्य माता केंद्र असेल किंवा ज्योती भवन असेल याची अत्यंत सकारात्मक प्रतिमा तयार झाली. सेवा क्षेत्रातील या संस्था म्हणजे तालुक्यातील मैलाचा दगड ठराव्यात. अशा संस्थेचे कार्य इतरांनाही मार्गदर्शन करणारे ठरू शकते. सेवा कार्याचा उद्देश पवित्र, निस्वार्थी व गरजूंना आधार देणारा असल्याने प्रभू येशू या सेवेला अधिक बळ, नवी दिशा, लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी आशीर्वाद देतील. आरोग्य मिशनचे कार्य जाती धर्मापलीकडे केवळ मानवतेच्या भावनेतून सुरू असल्याने यामध्ये आगामी काळात लोकसहभाग वाढवावा लागेल. परमेश्वराने या संस्थेच्या माध्यमातून विविध दैवी गुणसंपन्न सेवाभावी व्यक्ती समाजाला दिल्याने आजपर्यंतच्या सेवाकार्याचा संस्थेला सुद्धा अभिमान वाटतो. या मिशनमध्ये शहरातील विविध डॉक्टर व औषध विक्रेत्यांचे सुद्धा योगदान लाभून सर्वच कर्मचारी ईश्वराच्या कार्यात पवित्र झाले असल्याने सतत ईश्वराचे सानिध्य त्यांना लाभत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लुसी डिब्रिटो, सूत्रसंचालन दीपक मीरपगार, स्वागत सुखदेव पगारे तर आभार सिस्टर शीला जाधव यांनी मानले.
I'm happy to be part of this uh, celebration because I was the one also in the beginning, and I have seen it is growing and it is uh, catering the real deserving young girls. So we are very happy to be connected to the people around here because these are all girls coming from this area. They're not brought somewhere else. So they go back and then they continue a better living and better s- family. So we are very happy and thankful for all your cooperation, for the local people's cooperation, and also the help we get and the blessing God gives. Thank you.
सर्वांना नमस्कार. आज पंचवीस वर्षा अगोदर या ठिकाणी मेडिकल मिशनच्या सिस्टरांनी ही आरोग्य सुविधा इथल्या लोकांसाठी उपलब्ध करून दिली. पंचवीस वर्षापूर्वी पाथर्डी या ठिकाणी विशेष करून लोकांना या सुविधा जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध नव्हत्या. इथून नगर, शेवगाव बऱ्याच लांब असल्यामुळे त्यांना याच्या उणीवा भासत होत्या की आरोग्य सुविधा आम्हाला जवळ कुठे भेटतील का. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मेडिकल मिशन सिस्टरांनी हे ज्योती हे केंद्र, आरोग्य केंद्र सुरू केलं. सुरुवातीच्या काळामध्ये अनेक कठीण प्रसंगांना सिस्टरांना तोंड द्यावं लागलं, परंतु प्रेमाने त्यांनी लोकांची सेवा केली आणि विशेष करून स्त्रियांच्या प्रसूती या ठिकाणी ही जी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली त्याचा बराच फायदा आज अनेक कुटुंबांना झालेला आहे. आणि अविरत सेवा मागच्या पंचवीस वर्षापासून सिस्टर आणि त्यांचं स्टाफ मोठ्या प्रेमाने इथल्या स्थानिक लोकांची सेवा करीत आहे आणि अशा या सेवेला लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. आज हे आरोग्य केंद्र या ठिकाणी उभं आहे ते सगळ्या स्टाफ, डॉक्टर्स आणि सिस्टरांच्या अथक मेहनतीमुळे आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आज पाथर्डीकरांसाठी हे आरोग्य केंद्र आज मानाचा बिंदू ठरलेला आहे.
मी सिस्टर जेमा, मेडिकल मिशन संस्थेच्या सभापती सभासद आहेत आणि मला आज खूप आनंद होतोय की पंचवीस वर्षाची चाल आम्ही केलेली आहे आणि भरपूरसं असा कायापालट ह्या अ, ता- तालुक्यामध्ये झालेला आहे. विशेष करून शैक्षणिक बाबतीमध्ये महिलांचं सबलीकरण आणि आम्ही खेड्यापाड्यापर्यंत जे कोणी पोहोचत नाही तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत. आजच्या ह्या आनंदाच्या दिवशी मी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचे, सिस्टरांचे, फादरांचे व धर्म धर्मग्रामस्थाचे खूप आभारी आहे की त्याने आम्हाला खूप असं कार्य सहकार्य केलेलं आहे आणि ह्या सहकार्यामुळेच ह्या तालुक्याची आणि आमच्या ज्योतिभवन संस्थेची भरभराट झालेली आहे. God bless you.
And I might. Uh,
What is your opinion about program?
Yeah, what is your name?
so I, I, sh- I should uh, speak now.
Yeah, yeah.
Okay. Good afternoon.
Your name.
My, my name is Michael Kunert. In German is Michael Kunert. I'm the director of the Medical Mission Institute in Germany. Now we have a new name. We are MedMissio, and we are the only agency of the Catholic Church in Germany who, which is working in India, Africa, and Latin America. Our aim is to improve, yeah, to make better the, the medical situation all over the world. Yeah? And we are existing since one hundred and two years. Yeah, we were founded in one thousand nine hundred twenty-two. Yeah, and we have, uh, have had a lot of members working in Africa and Asia and in Latin America. And therefore, and for about in the fifties, yeah, there was a little congregation, German congregation named Gemeinschaft der Missionshelferinnen. Yeah, and they came here to India, and they <clears throat> first worked in Sawantwadi. Uh, they first, uh, worked in, um, um, Shrirampur, yeah, and then fifty years, uh, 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 ago, they went to, um, Shevgaon and they founded the clinic. And so we are in a very close contact with the sisters, yeah. We are also, uh, in contact with sisters in Chetpet and Chavadi, uh, Chavadi Hills in Tamil Nadu, yeah, because, uh, re they are <clears throat> really doing a great job for the poor people, and they are proving the, the medical situation and the health situation of them. And, uh, <clears throat> therefore, nearly every year or two years we come, I come or a member of us comes to visit, and we try to help, yeah, uh, uh, with donations, and sometimes also comes a, a, a medical doctor or from a clinic in Germany, in Würzburg, Red Cross, Red Cross Clinic. Every year two nurses come or students of nursery come, and they, they help here and they make uh, a deep um, uh, experience, yeah, because we believe in this, yeah. We, we, we believe that we are one, one uh, brotherhood and uh, sisterhood of, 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 uh, human beings, yeah, and therefore, uh, it's for me it's, it's really nice to be here and to, to experience, yeah, your, your friendliness, your kindness, yeah, and also, uh, your interest with us, yeah. I don't know, it's enough, or do you do? You?
Mahanews, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.